सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील आदर्की खुर्द गावातील रत्नशिव संभाजी निंबाळकर या तरुणाचा खून बारा मार्चला करण्यात आला होता. या खून प्रकरणातील आरोपी अद्याप फरार असल्यानं रत्नशिव निंबाळकर याची पत्नी प्राजक्ता निंबाळकर, बहीण शीतल शिंदे, लहान मुलासह सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या भेटीसाठी मुंबईत दाखल झाल्या होत्या. रत्नशिव निंबाळकरांच्या कुटुंबियांच्या भेटीनंतर अंजली दमानिया यांनी पोलिसांनी मुख्य आरोपीला अटक करावी अशी मागणी केली. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रत्नशिव निंबाळकराच्या कुटुंबियांना न्याय मिळेल असे निर्देश द्यावेत असं त्यांनी म्हटलं. अतिशय हादरून सोडणारी घटना घडली आहे. आदर्की खुर्द गावातील रत्नशिव निंबाळकर या बत्तीस वर्ष तरुणाचा निर्घृण खून करण्यात आलाय. ही घटना बारा मार्चला घडली आहे. आजपर्यंत यातील मुख्य आरोपी फरार आहे. घटना घडली तेव्हा मुंबईत नव्हते, त्यावेळी एस पीशी बोलले होते. त्यांनी सह आरोपींना अटक झाली असून मुख्य आरोपीला अटक होईल असं सांगितलं होतं. मात्र मुख्य आरोपीला अटक झाली नाही, त्यामुळे कुटुंब भेटायला आला आहे. रत्नशिव निंबाळकर पत्नी, मुलासह आई वडील आणि विधवा बहीण आणि तिच्या मुलांचा सांभाळ करत होता. फक्त गावात नाव बदनाम केल्याच्या रागातून दत्तात्रय निंबाळकर यानं रत्नशिव निंबाळकराला गाडीनं ठोकून आणि त्यानंतर कोयत्याने वार करून संपवलं. रत्नशिव निंबाळकर बहिणीच्या मुलाला परीक्षेसाठी सोडायला निघाले होते. आजपर्यंत न्याय मिळालेला नाही. सातारच्या एस पींशी बोलले आहे, त्यांनी पाच दिवसात मुख्य आरोपीला अटक करू असं म्हटलं आहे. मुख्य आरोपी दत्तात्रय निंबाळकर याचा भाऊ सुरेश निंबाळकर भाजपचा फलटणचा सरचिटणीस आहे. भाजपला विनंती करायची आहे की तात्काळ सुरेश निंबाळकरला पदावरून बाजूला करा किंवा अटक होईपर्यंत पदावरून बाजूला करण्यात यावं, अशा लोकांना शिक्षा झाली पाहिजे. तुम्ही कुठल्याही पक्षाचे असला तरी असं करणं चुकीचं आहे, असं अंजली दमानिया म्हणाल्यात. रत्नशिव निंबाळकर यांच्या पत्नी प्राजक्ता निंबाळकर यांनी या प्रकरणाबद्दल माहिती दिली आहे. त्या म्हणाल्या, त्यांचे पती रत्नशिव निंबाळकर नणंदेचा मुलगा आहे. त्याला परीक्षेला सोडण्यासाठी गेले होते. मुलाला सोडल्यानंतर त्यांनी नाश्ता केला. तेथून परत येत असताना गाडीनं उडवलं, त्यानंतर डोक्यावर वार केले असं प्राजक्ता निंबाळकर म्हणाल्यात. पतीला न्याय मिळाला पाहिजे असं देखील त्या म्हणाल्यात. रत्नशिव निंबाळकर यांची बहीण शीतल शिंदे यांनी देखील भावाला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. दत्तात्रय उर्फ काका यानं अपघाताचा बनाव घडवून आणत भावाच्या डोक्यात कोयत्यानं वार केल्याचं म्हटलंय. आठ दिवसानंतर एफ I R दाखल केल्याचं त्यांनी म्हटलंय. राजकारणातून दबाव येतोय असं आमच्या लक्षात येतंय असं देखील शीतल शिंदे म्हणाल्यात.
आज मी पुन्हा एकदा हलून निघाली आहे. आत्ताच काही वेळापूर्वी आदर्की खुर्द नावाच्या एका गावातनं, जो तालुका फलटण जिल्हा सातारा, इथून बत्तीस वर्षाच्या रत्नशील निंबाळकर नावाच्या एका तरुणाचा पुन्हा एकदा अतिशय क्रूर असा खून करण्यात आला. आणि हे सगळं बघून ना मन खूप डिस्टर्ब होत आहे की कुठच्या दिशेने आपण जातोय. आज माझ्या घरी त्याचे सगळे कुटुंबीय, त्याचा भाऊ, बहीण, पत्नी, त्यांची दोन लहान मुलं, वय वर्ष सात आणि अठरा महिने, आणि ते पूर्ण उद्ध्वस्त झालेलं कुटुंब आलं. खरं तर हा जो व्यक्ती होता रत्नशील, तो आठ जणांच्या कुटुंबाला सांभाळायचा. म्हणजे त्याचे आई वडील, तो, त्याची पत्नी, त्याला दोन मुलं होती. आणि काही वर्षांपूर्वी त्याच्या बहिणी, ती बहीण देखील विधवा झाली होती, तर बहीण आणि तिच्या दोन्ही मुलांना तो सांभाळायचा. आणि तिच्याच एका मुलाला तो दहावीचा पेपर होता म्हणून सोडायला गेलेला आणि बारा मार्चला एका विकृत मनोवृत्तीच्या दत्तात्रय निंबाळकर नावाच्या एका माणसाने, म्हणजे दत्तात्रय निंबाळकर हा निंबाळकर निंबाळकर म्हणजे तेच जरी आडनाव असलं आणि या माणसाला खरं तर पूर्ण गाव काका म्हणायचं, तर अशा माणसाने गाडीने ठोकून त्याला आधी पाडलं आणि कोयत्याने मारलं. आणि त्याचे ते पिक्चर्स इतके भयाण आहेत, इतके भयाण आहेत की बोलवत सुद्धा नव्हतं मला. तर मला इतकं डिस्टर्बिंग झालंय की हे सगळं झालं बारा मार्चला आणि आज तगायत तो आरोपी फरार आहे. आणि त्याचाच एक भाऊ जो तिथला फलटणचा भाजपचा सरचिटणीस आहे, तो आपापले फोटोज टाकतोय, सगळा दबाव करतोय. तिथल्या एकही मीडिया चॅनलनी ही बातमी केली नाही, बातमी लावली नाही, सगळ्यांवर दबाव आहे असं सांगण्यात येतंय. गावात सुद्धा कोणीही त्यांना काहीच मदत करत नाहीये, का तर सगळ्यांवर राजकीय दबाव आहे. तर मला असं वाटतंय काय चाललंय आणि का त्यांना न्याय मिळत नाही. म्हणून मी खरं तर जेव्हा मला पहिल्यांदा त्यांचा फोन आला तेव्हा मी परदेशी होते, तिथून देखील मी समीर शेख जे तिथले एस पी आहेत त्यांच्याशी बोलले. त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की मी काम व्यवस्थित करेन, सह आरोपीला आम्ही पकडलंय, आरोपीला देखील पकडू, पण आत्तापर्यंत काही झालं नाही. आणि आज हे जेव्हा आले तेव्हा पुन्हा मी त्यांच्याशी बोलले तर ते स्वतःसुद्धा अतिशय डिस्टर्ब्ड आहेत आणि ते एक चांगले ऑफिसर आहेत. तर म्हणूनच मला पाच दिवसात मी हे सगळं रिझॉल्व्ह करतो असं त्यांनी आश्वासन दिलंय. तर मला खरंच अपेक्षा आहे की अशा चांगल्या ऑफिसर्सनी आता ह्या खालच्या लोकांवर न सोडता, कारण खालचे अधिकारी आहेत ते काही काही आमिष असल्यामुळे किंवा प्रेशर असल्यामुळे काम करताना दिसत नाहीयेत, तर एस पींनी अशी जी प्रकरणं आहेत तिथे जातीने लक्ष घालून त्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा अशी मी त्यांना नम्र विनंती करते. आणि मला खात्री देखील आहे की एस पी समीर शेख हे नक्कीच करतील.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.